आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत अंबाजोगाई येथील सौ पल्लवी राहुल बोडखे, हिंदमाता चौक, नागझरी रोड, अंबाजोगाई यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ पल्लवी राहुल बोडखे यांचा गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप 10मध्ये समावेश होऊ शकतो. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
गौरी गणपतीच्या सणाला केली स्वच्छता अभियानाची आरास. गौरी गणपतीच्या सणाला केली स्वच्छता अभियानाची आरास. राहुलरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.